जागतिक औषधविज्ञान महासंघाच्या सदस्यत्वपदी निवड झालेल्या जगभरातल्या आठ औषधविज्ञान तज्ज्ञांमध्ये भारतीय औषधविज्ञान संघटनेच्या उपाध्यक्ष प्राध्यापक मंजिरी घरत यांचा समावेश आहे. या अनुषंगानं औषधविज्ञान क्षेत्रातल्या विविध बाबींचा परामर्श घेण्यासाठी ते आज आपल्या स्टुडिओत आले आहेत. मॅडम, साडेनऊच्या बातमीपत्रात आपलं मनपूर्वक स्वागत.
नमस्कार.
आंतरराष्ट्रीय औषधविज्ञान महासंघाची जी फेलोशिप आपल्याला मिळाली, सदस्य आपण यापूर्वी होतात आणि देशाचे आपण एकमेव प्रतिनिधी आहात.
होते.
मुळात हे महासंघ आणि हे जे निकष जे त्यांनी ठेवले होते, या निकषांबद्दल काय सांगता?
हां, इंटरनॅशनल फार्मास्युटिकल फेडरेशन म्हणजे एफ आय पी म्हणतो, त्यांच्यातर्फे दरवर्षी जगातील काही व्यक्तींना, सात ते आठ व्यक्तींना वेगवेगळ्या देशातील हे फेलोशिप अवॉर्ड, हे एक प्रकारचा पुरस्कार आहे, मानद सदस्यत्व म्हणजे, तर हा फेलोशिप अवॉर्ड दिला जातो.
हां
आणि हा जेव्हा पुरस्कार दिला गेला तेव्हा मला ह्याचे काही निकष समजले. तर ह्या निकषांमध्ये असं आहे की जर तुम्ही सातत्य तुम्ही एफ आय पीशी संबंधित असला पाहिजेत, म्हणजे त्यांचे काम करत काही वर्ष असला पाहिजेत, आणि तुम्ही लोकल ग्लोबल पातळीवर म्हणजे स्थानिक, राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर नेतृत्व गुण दाखवत असं, नेतृत्व लिडरशिप क्वालिटीज तुमच्या असल्या पाहिजेत, आणि तुम्ही आपला नोकरी व्यवसाय सांभाळून आपला सगळा वेळ जर प्रोफेशनसाठी, प्रोफेशनच्या विकासासाठी जर करत काम करत असाल आणि त्याच्यामुळे काहीतरी सामाजिक आरोग्यात तुम्ही हातभार लावत असाल, सामाजिक आरोग्य उंचावण्यासाठी, सुधारण्यासाठी, तर हे निकष त्यांचे मुख्य आहे की तुम्ही तुमचं सर्व काम हे तुमच्या प्रोफेशनच्या विकासासाठी तुमचं आहे आणि तुम्ही एक सामाजिक आरोग्यामध्ये एक महत्त्वाचं काम करत आहात, हे जर असेल तर ते त्यासाठी वेगवेगळ्या देशातील.
हो हो बरोबर. हो बरोबर. हां, तुम्ही जसं म्हणाल की सामाजिक आरोग्यासाठी जर तुम्ही काम करत असाल, एक मोठा मुद्दा आहे की मुळात हे सर्वस्पर्शी आहे की सामान्य जनतेला सर्वस्पर्शी आहे.
हां हां
मुळात महासंघाची कार्यप्रणाली आणि कार्यक्षेत्राचं काय स्वरूप?
असं बघा की ही जी इंटरनॅशनल फार्मास्युटिकल फेडरेशन आहे, ज्याला थोडक्यात आपण एफ आय पी असं म्हणतो, ही जगातली फार्मसिस्टची सगळ्यात मोठी फेडरेशन आहे जगभरातल्या फार्मासिस्टची.
हां
जगातले जे एकशे सदतीस देश आहेत ते त्यांचे मेंबर्स आहेत.
हां बरोबर
म्हणजे ह्या देशातल्या ज्या राष्ट्रीय फार्मसी असोसिएशन किंवा संघटना असतात ते यांचे मेंबर असतात आणि इंडिव्हिज्युअल मेंबर्स सुद्धा असतात. आणि ही जी फेडरेशन आहे ती जगामधल्या सगळ्या फार्मसिस्टना एक मार्गदर्शक तत्व डेव्हलप करत असतं आणि मार्गदर्शन करत असतं.
बरोबर बरोबर
आणि त्यासाठी जगामध्ये जे म्हणजे ज्या जग ज्या pharmacy education as well as pharmacy profession यांच्या विकासासाठी सातत्याने वेगवेगळ्या देशांमध्ये यांचे उपक्रम चालू असतात, प्रोजेक्ट चालू असतात.
बरोबर
आणि आता असं बघा की वेगवेगळ्या प्रकारची गायडिंग डॉक्युमेंट्स, मार्गदर्शक तत्व डेव्हलप करण्याचं काम एफ आय पी तर्फे चालू असतं.
हो
आणि एक अतिशय महत्त्वाचं म्हणजे दरवर्षी जगामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी यांच्यातर्फे कॉन्फरन्स म्हणजे परिषद घेतली जाते.
बरोबर
त्याच्यामध्ये एकशे दहा किंवा त्याहून जास्त कंट्रीज पार्टिसिपेट करतात, सहभागी होतात.
बरोबर बरोबर
आणि एक फार मोठी कॉन्फरन्स, ग्लोबल कॉन्फरन्स असते, जागतिक फार्मसी परिषद असते की जिथे विचारांची देवा देवघे देवाणघेवाण होते, फार्मसी क्षेत्रामध्ये नवीन काय चाललंय हे आपल्याला समजतं आणि ते प्रकारचं एक इन्स्पिरेशन प्रत्येक जो सहभागी होतो त्याला ते मिळत असतं.
बरोबर देवाणघेवाण होते. हो बरोबर
तर ह्या अशा एफ आय पीचं कार्य खूप मोठं आहे आणि एक व्हिजन आहे की जिथे जिथे फार्मसीबद्दल काही चर्चा केली जाईल जगात तिथे एफ आय पी सहभागी होईल.
हो बरोबर.
आणि डब्ल्यू एच ओ बरोबर म्हणजे जागतिक आरोग्य संघटनेबरोबर त्यांचं अधिकृत नातं आहे आणि जागतिक आरोग्य संघटनेच्या सहयोगाने त्यांचं काम चालू असतं.
आरोग्य संघटनेबरोबर. बरोबर. मॅडम, काही म्हटलं तरी फार्मास्युटिकल कंपनी किंवा फार्मसी हा जो एक आहे ती फार मोठी, एक तर भारत म्हटलं तरी सगळ्यात मोठी बाजारपेठ आहे या याला सुद्धा, की हा एक व्यावसायिक दृष्टिकोन याच्यात आहे, पण जीवनावश्यक औषधं असतील आणि इतकी सर्वस्पर्शी ती औषधं असतात.
हां, हो हो, औषधांची मोठी बाजारपेठ आहे. हां, ये
मुळात औषध ग्राहकांचं जे हित आहे ते तर प्रायोरिटीला असलं पाहिजे.
हो हो,
ते हित जपण्यासाठी महासंघाकडनं काही प्रयत्न होतात का आणि त्याचा आंतरराष्ट्रीय त्याला काही दरावर आपण प्रयत्न करतो का? कारण यातल्या बऱ्याच मल्टीनॅशनल फार्मासिस्ट असतील, मल्टीनॅशनल फार्मास्युटिकल असतील.
बरोबर, हो हो. असं बघा की फार्मसी प्रोफेशनचा विकास व्हावा आणि पब्लिक हेल्थसाठी, सामाजिक आरोग्यासाठी फार्मसी प्रोफेशननी काम करावं यासाठी महासंघ किंवा एफ आय पी सतत कार्यरत असते आणि त्या दृष्टीने त्यांचं वेगवेगळ्या देशामध्ये काम चालू असतं.
हो,
आणि जेव्हा कधी काही कुठल्याही देशातील शासनाबरोबर काही ॲडव्होकसी करण्याचा जो प्रयत्न असतो तो एफ आय पी तर्फे सातत्याने चालू असतो.
बरोबर.
थोडक्यात समाज रुग्णहित जपलं जावं, रुग्ण सुरक्षा यासाठी त्यांचे विविध पातळ्यांवर सतत सातत्याने प्रयत्न चालू असतात.
हो, निश्चितच. बरोबर बरोबर बरोबर.
मग त्याच्यामध्ये सर्व आलं.
मॅडम, आपण औषध विज्ञान संघटनेचे, भारतीय औषध विज्ञान संघटनेचे आपण उपाध्यक्ष आहात, की कुठेतरी आपण मगाशी म्हणा की फार्मसी फार्मसिस्ट केवळ आपण औषधांची देवाणघेवाण आणि मालाची विक्री करणार इतका त्याचा रोल, त्याचा औषध विक्रीचा तेवढा रोल त्याचा मर्यादित नाही आहे, त्याचा त्याच्यापेक्षा व्यापक रोल आहे.
हां, हो, औषध विक्री नाही नाही
भारतात औषध साक्षरता ज्याला म्हणतो की या बाबतीत सद्यस्थिती काय आहे? कारण शहरी भागातली परिस्थिती वेगळी आहे, ग्रामीण भागातली परिस्थिती वेगळी आहे, आरोग्याचे फार काही भीषण प्रश्नही असू शकतात.
ग्रामीण भागात. हो हो.
ही औषध साक्षरता आपल्याकडे कशी आहे?
आता औषध साक्षरता म्हणजे मुळात काय की औषधांचा योग्य प्रकारे वापर, जबाबदारीने वापर.
हो
आणि आपल्या देशामध्ये औषधांचा खप प्रचंड आहे आणि औषधांचा अतिवापर, चुकीचा वापर किंवा कमी वापर या सगळ्यामुळे असं होतं की औषधांचा लाभ रुग्णाला मिळत नाही आणि आजार बरे होत नाहीत, उलट आजार उलटतात किंवा अँटीबायोटिक रेझिस्टन्स असे काही प्रकार होतात.
हो हो बरोबर. हो हो
तर इतर देशांच्या तुलनेने जर आपण बघितलं तर औषध साक्षरता ही जी आहे ती आपल्याकडे अत्यल्प आहे.
हो हां
मुळात आपल्याकडे आरोग्य साक्षरताच अजून रुजलेली नाहीये.
बरोबर बरोबर.
औषध साक्षरता ही पुढची गोष्ट झाली.
हां
तर औषध साक्षरता आपल्याकडे नाही. आपण औषधांचा वापर जबाबदारीने करत नाही.
बरोबर.
जेव्हा डॉक्टर आपल्याला एखादं औषध सात दिवस घ्यायला सांगतात ते आपण दोन दिवसात सोडतो, पण स्वतःच्या मनाने मात्र केमिस्टकडनं जाऊन आपण बरीच औषधं घेत असतो.
हो हो हो
तर अशा प्रकारे खूप विरोधाभासी वर्तन रुग्णांमध्ये दिसतं. आणि हे सगळं का? कारण आपल्याला एक प्राथमिक ज्या जाणीवा असतात की हे औषध हे एक रसायन आहे आणि ते जर आपण योग्य प्रकारे घेतलं तरच त्याचा लाभ होणार आहे आणि नाही घेतलं तर त्याचा काही दुष्परिणाम होतील.
बरोबर.
तर ही जाणीव आपल्यामध्ये निर्माण झालेली नाही आहे.
म्हणजे औषध साक्षरता वाढवण्यासाठी म्हणजे फार्मसी संघटनेकडनं काही त्याचे विशेष प्रयत्न केले जातात असं वाटतं आपल्याला?
इंडियन फार्मास्युटिकल असोसिएशनतर्फे आम्ही सातत्याने प्रयत्न करत असतो किंवा आमची देशभर कॅम्पेन चालू असते, उपक्रम चालू आहे की रिस्पॉन्सिबल यूज ऑफ मेडिसिन, ज्याला आम्ही कॅरम कॅम्पेन म्हणतो, हे सातत्याने चालू असतं.
हां बरोबर.
दुसरं म्हणजे फार्मासिस्टना प्रशिक्षित करून रुग्णाला फार्मासिस्टमार्फत समुपदेशन करून त्याला मेडिकेशन काउन्सिलिंग, जे औषध कसं घ्यायचं याबद्दल मार्गदर्शन करणं, यासाठी आमचे सातत्याने प्रयत्न चालू असतात.
हो हं. हो. बरोबर.
खरं म्हणजे औषध साक्षरता हा विषय शाळेपासूनच असला पाहिजे आणि मग फार्मास्युटिकल कंपन्यांनीही सुद्धा औषधांचं काही माहितीपत्रक देण्या द्यावं, जी बाहेरच्या देशांमध्ये दिलं जातं पण आपल्या देशामध्ये मात्र ग्राहकांसाठी काही औषधपत्रक माहितीपत्रक दिलं जात नाही.
असला पाहिजे. ती जबाबदारी त्यांनी पण थोडीशी घेतली पाहिजे. बरोबर. मॅडम, तुम्ही जी परिषद म्हणाला एकशे सदतीस देश तिथे सहभागी झालेले होते, प्रत्येक देशाची म्हणजे सोशो इकॉनॉमिक कॅटेगरी वाईज त्यांच्यात खूप फरक असेल, आफ्रिकेत वेगळं असेल, आशियात वेगळं असेल, एक समान असं काही सूत्र आढळलं का आपल्याला की या एक मिशनबद्दल, की एक मिशन घेऊन करावं, अशा प्रकारची विचारांची देवाणघेवाण काही झाली का?
हो हो वेगवेगळे वेगवेगळे असते. हो, बरोबर. हो, जरूर. म्हणजे जेव्हा आम्ही या कॉन्फरन्सला, आता दरवर्षीच आम्ही या परिषदेमध्ये सहभागी होतो, तर एक असं दिसतं की सगळीकडे फार्मसी प्रोफेशन ॲडव्हान्स होतोय, ॲडव्हान्सिंग फार्मसी प्रोफेशन विकास होतोय आणि फार्मसिस्टची भूमिका ही केवळ औषध विक्री नाही तर त्याला बहुआयामी त्याची भूमिका होत आहे, त्याची भूमिकेची व्याप्ती खूप वाढत आहे की रुग्ण समुपदेशन, वेगवेगळ्या आरोग्यसेवा देणं आणि फार्मसीचं दुकान किंवा हॉस्पिटलमधली फार्मसी ही केवळ औषधांची देवाणघेवाणापुरती न राहता एक हेल्थ अँड वेलनेस सेंटर जे म्हणतो आपण तसं व्हावं यासाठी जे आम्ही तिथून शिकतो तर ती प्रेरणा घेऊन आम्ही आमच्या आपल्या देशामध्ये काम करत असतो.
हो. बरोबर. बरोबर. हो. बरोबर, बरोबर. हं. बरोबर. अजून तीन दिवसांनी जागतिक फार्मासिस्ट दिवस येतो, अगदी थोडक्यात काय औचित्य आहे तसं, अगदी थोडं.
तर हे एक समान सूत्र आहे. हो, पंचवीस सप्टेंबर हा जागतिक फार्मसिस्ट दिवस म्हणून एफ I P तर्फे दोन हजार दहा सालापासून चालू करण्यात आला आणि फार्मसी प्रोफेशनबद्दल जनमानसामध्ये, राज्यकर्त्यांमध्ये, धोरणकर्त्यांमध्ये जागरूकता यावी, त्या प्रोफेशनचं महत्त्व कळावं, आरोग्यसेवेतलं त्याचं स्थान कळावं यासाठी हा दिवस चालू करण्यात आला आहे.
हो. हो. बरोबर.
आणि यावर्षीचं त्याचं ब्रीदवाक्य आहे फार्मसिस्ट केअरिंग फॉर you, म्हणजे फार्मसिस्ट आणि रुग्ण यांच्यामधलं जे एक भावनिक नातं आहे त्यावर नेमकं बोट ठेवणारं हे ब्रीदवाक्य यावर्षीच्या फार्मसिस्ट दिवसाचं आहे.
बरोबर. हो. बरोबर. म्हणातच की बहुआयामी त्याचं व्यक्तिमत्व असतं असतं त्याची भूमिका अनेक पैलूंची आहे की नुसतं आपण औषध आणणारा, प्रिस्क्रिप्शन घेऊन देणारा तो व्यक्ती नाहीये, त्याच्यापेक्षा जास्त त्याचा रोल डिफाईन आहे.
व्यक्तिमत्व आहे, त्याची भूमिका अनेक पैलू आहेत त्या भूमिकेला. हो, नाही, विक्रेता हे नाही, नाही, आणि ती आपल्या देशामध्ये हळूहळू विकसित होत आहे.
निश्चितच.
अनेक फार्मसिस्ट त्यासाठी काम करत आहेत.
नक्कीच. आपण मॅडम आज सहभागी झाल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद आणि आपल्या पुढील वाटचालीसाठी आमच्या मनपूर्वक शुभेच्छा.
धन्यवाद. Thank you.